तरुण पिढी शेतीत उतरतीये. येताना ती आपल्यासोबत नवं तंत्रज्ञान देखील घेऊन येते. त्याचा फायदा शेती आणि शेतकऱ्याला होतोय. याचं अगदी छोटंसं उदाहरण सांगली जिल्ह्यात बघायला मिळतं. इथले काही तरुण शेतकरी एकत्र आले आणि त्यांना व्हॉट्सअपचा उपयोग थेट शेती विकासासाठी सुरू केलाय.
गावोगावी शेतीसाठीचे व्हॉट्सअॅप ग्रुप जोमानं काम करतायत. त्यातलाच एक म्हणजे होय आम्ही शेतकरी, हा पलूस तालुक्यातल्या तरुणांचा ग्रुप. अन्नदाता सुखी भव हे ब्रीदवाक्य घेऊन साधारण वर्षभरापासून हा ग्रुप काम करतोय.
आत्ताच्या काळात व्हॉट्सअप हे एक खूप प्रभावी माध्यम आहे. तर या व्हॉट्सअपचा शेती क्षेत्रात कसा उपयोग करता येईल हे आम्ही डोक्यात ठेवून होय आम्ही शेतकरी या नावाने आम्ही व्हॉट्सअपवर दोन जून दोन हजार पंधरा साली एक ग्रुप चालू केला. त्यामध्ये सुरुवातीला आम्ही आमच्या गावाशेजारीलच थोडे शेतकरी घेऊन ग्रुप चालू केला. त्यामध्ये आम्ही शेतीविषयक माहिती द्यायला चालू केली. थोडी संकल्पना पुढे व्यापक व्यापक बनत गेली आणि त्यानंतर आम्ही आणखी ग्रुप चालू करण्याचा विचार केला. त्यानंतर शेतकरी जोडत गेलो. आजच्या घडीला आम्ही एकूण वीस व्हॉट्सअप ग्रुप चालवतो. त्या वीस व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आठ ॲडमिन आहेत.
या आठ ॲडमिनपैकी पाच कृषी पदवीधारक आहेत तर तीन प्रगतिशील शेतकरी आहेत. अनुभवांची देवाणघेवाण होते, त्याचा फायदाही सर्वांना होतो. विशेष म्हणजे वीस पैकी एक हिंदी ग्रुप आहे. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक राज्यातील शेतकरी या ग्रुपचे सदस्य आहेत.
व्हॉट्सअप ग्रुप चालू केल्यानंतर आता पाच हजार शेतकरी आम्हाला जॉईन आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तर कशी द्यायची यासाठी आम्ही एक सोपा मार्ग अवलंबला. फोटो टाका आणि लगेच उत्तर मिळवा. यामध्ये कीड रोगाचे किंवा शेतकऱ्यांना काही जे प्रॉब्लेम असतील ते फोटो शेतकरी आमच्याशी शेअर करू लागले आणि त्यानुसार आम्ही त्यांना उत्तर देऊ लागलो.
हंगामानुसार पिकांची संपूर्ण माहिती, त्याबरोबरच त्याचं खत पाणी व्यवस्थापन, कीड रोग नियंत्रण याची माहितीही कृषी विद्यापीठांच्या शिफारसींनुसारच देण्यात येते. अन्नद्रव्याची कमतरता, कीड रोगाचा फोटो ग्रुपवर टाकला की त्याबाबतची माहिती आणि त्याचं नियंत्रण कसं करावं याबाबतची माहिती लगेच या ग्रुपवर उपलब्ध होते.
या आपल्या आता ॲप इन ॲप मध्ये आपण एक राईट हँड कॉर्नरला एक व्हॉट्सअपचं चिन्ह दिलेलं आहे. समजा शेतकऱ्याला शेतामध्ये जर एखादा प्रश्न असेल तर तो शेतकरी ॲडमिन पॅनलला डायरेक्ट इथून माहिती पाठवू शकतो. यासाठी फक्त एवढंच करायचं आहे, शेतकऱ्यांना या व्हॉट्सअपच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ती माहिती डायरेक्ट ॲडमिन पॅनलला जाईल आणि शेतकऱ्याला जो प्रश्न विचारायचा आहे तो प्रश्न विचारल्यानंतर त्याला लगेच लगेच उत्तर येतं देण्यात देण्यात येईल.
या ग्रुपचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये अनेक पिकाच्या बाबतीत असलेले जे तज्ज्ञ आहेत या तज्ज्ञांचा आम्हाला खूप लाभ झालेला आहे. तर पहिल्या वर्षी हळद घेतल्यानंतर या ग्रुपनं आम्हाला सल्ला दिला की लगेचच तुम्ही ऊस लावा आणि ते ऊस इतका चांगला आला इतका चांगला आला की साडेबारा महिन्यामध्ये एकरी जवळजवळ मला एकाहत्तर टनाचा ॲव्हरेज पडलेला आहे.
ह्या ग्रुपच्या सानिध्यात आल्यापासून पहिल्यांदा आम्ही भाजीपाला पीक घेण्याचं धाडस केलं. सध्या ह्या ग्रुपच्या काउन्सिलिंगमध्ये मी आता दहा एकर ऊस, दहा एकर केळी आणि चार एकर भेंडीची लागवड केली आहे.
या ग्रुपनं फेसबुक पेजही सुरू केलंय. तंत्रशुद्ध आणि अचूक माहिती वेळेवर जवळपास वीस हजार शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जाते. गुड मॉर्निंग गुड नाईटचे मेसेजेस, शेरोशायरीचे मेसेजेस किंवा समाजात द्वेष पसरवणारे मेसेजेस फॉरवर्ड करणारे अनेक जण आहेत, पण सोशल मीडियाचा खास करून व्हॉट्सअपचा अशा चांगल्या कामांसाठी वापर होत राहणं जास्त गरजेचं आहे. चंद्रशेखर खोले, ABP MAJHA, सांगली.